हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासोबत मी माझ्या काही ब्लाऊजचा रिव्ह्यू शेअर करत आहे, जे ब्लाऊज मी मागच्या पंधरा दिवसामध्ये बनवलेले आहेत. त्यातला हा पहिला ब्लाऊज आहे जो की मी सिम्पल बनवलेला आहे. तो प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि त्याला मी नॉड अटॅच करून त्याला मी असे मी बनवलेले लटकन इथं बसवलेले आहेत. त्यानंतर हा आहे माझा दुसरा ब्लाऊज, जो की मी खण ब्लाऊ खण पिसातून तयार केलेला आहे. इथं खालच्या बाजूला मी अशा पद्धतीने इथं नॉड अटॅच केलेले आहे. त्यानंतर हा आहे माझा तिसरा ब्लाऊज. हा पण मी खण साडीचाच बनवलेला आहे. याच्यामध्ये मी अशा पद्धतीची डिझाईन तयार केलेली आहे. हा पण प्रिन्सेस कटमध्ये लाँग स्लीव्ज आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज जो की मी ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तयार केलेला आहे. याला मी ट्रान्सपरंट नेक दिलेला आहे. सध्या चर्चेत असलेल्या ह्या स्लीव्जची डिझाईन मी या ब्लाऊजवरती तयार केलेली आहे. त्यानंतर हा एक ब्लाऊज. ह्या ब्लाऊजचं लटकन मी या ब्लाऊजमधून उरलेल्या कपड्यामध्येच तयार केलेले आहेत. ह्याचा फुल व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. हा या ब्लाऊजच्या स्लीव्ज आहेत. त्यानंतर हा एक ब्लाऊज जो की आता सध्या चर्चेत असलेली तक्षशिला पैठणी, त्यातून मी हा ब्लाऊज तयार केलेला आहे. ह्या ब्लाऊजला मी त्या ब्लाऊज पीसाचे जे काठ असतात ते अटॅच केलेले नाही आहेत. हा मी प्लेन बनवलेला आहे. हे त्याचे लटकन पण मी तयार केलेले आहेत. याचा पण व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ह्या ब्लाऊजच्या खालच्या साईडला व पुढे गळ्याला बाहीला मी इथं गोल्डन कलरची पायपिंग अटॅच केलेली आहे. त्यानंतर हा एक ब्लाऊज. ह्या ब्लाऊजला मी लटकन बसवलेले नाही आहेत. सध्या अशा प्रकारच्या गळ्याचे ब्लाऊज खूप चर्चेत आहेत. तुम्ही याचा बॅक डिझाईन बघू शकता.
त्यानंतर हा एक ब्लाऊज, हा मी कॉटनच्या साडीतून निघालेला पिसाचा हा ब्लाऊज शिवलेला आहे. याच्या पाठीमागे मी बोट नेक देऊन मध्यभागी अशी सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. डिझाईनला फिनिशिंगसाठी मी इथं मणी वापरलेले आहेत. याच्या स्लीव्सला मी इथं लटकन बसवून अशा प्रकारे बनवलेलं आहेत. ह्या ब्लाऊजच्या स्लीव्सचा आणि बॅक साईडच्या पार्टचा फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे. हे मी डिझाईन कशी बनवली ते तुम्ही तिथे जाऊन डिटेलमध्ये बघू शकता. त्यानंतर हा लास्टचा ब्लाऊज, ह्या ब्लाऊजला ही जी एम्ब्रॉयडरी दिसते ती आयतीच होती, पण त्याच्या मध्यभागी ही जी डिझाईन आहे ती मी बनवलेली आहे. तुम्हाला सर्व माझे ब्लाऊज कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.